मी सुरुवातीपासून तुम्हाला माहिती देणार की त्याचा काय उपयोग आहे, ती कशा प्रकारे चालते आणि त्याच्यामध्ये कोणते पार्ट्स असतात ते सर्व मी आज आपल्याला सांगणार आहे इथे. सर, माझ्यासोबत ट्रॅक्टरकडे जावं लागेल आपल्याला 2 मिनिटं.
नाही, आमचं ते कार्यशाळा असल्यामुळे आता.
यामध्ये हा Laser Leveler मशीन आहे सर. यामध्ये आपण जो ट्रॅक्टर आहे या ट्रॅक्टरमध्ये याला 40 HP च्या नंतरच्या कोणत्याही ट्रॅक्टरवर आपण याला यूज करू शकतो. त्यानंतर याला 5 पार्टमध्ये विभागलेला आहे आपण. सर्वात आधी ही जी आहे ही आहे बकेट, याला म्हणतो आपण बकेट. त्यानंतर तो आहे ट्रान्समिशन, तो तिकडे जो लागलेला आहे तो आहे ट्रान्समीटर आणि हा आहे रिसिव्हर. आणि त्यानंतर हा इथे जो लागलेला आहे या ट्रॅक्टरवरती याला म्हणतात कंट्रोल पॅनल, यावरती सर्व ऑपरेट होतात. त्यानंतर ही जी बकेट आहे या बकेटला इथे खाली ब्लेड दिलेले आहे आणि ही जी ब्लेड आहे हे ॲडजस्टेबल ब्लेड आहे. याला समजा आपण ब्लेड जर झीज होत असेल तर याला आपण ॲडजस्ट सुद्धा करू शकतो, खालीवर करू शकतो, ॲडजस्टेबल आहे. त्यानंतर जर आपल्याला आता या उपकरणाचा यंत्राचा जो आहे तो उपयोग काय आहे शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांना उपयोग असा आहे की प्रत्येक कास्तकाराची जी आहे शेती ही खालवर आहे आपल्या भागामध्ये आणि आज पाण्याचा वापर जो आहे, आज आपल्याला पाणी खूप कमी मिळतं आणि पाण्याचा बचत आपल्याला आवश्यक आहे. तर खालीवर असल्यामुळे काय होतं की काही खोल भागामध्ये पाणी जाऊन साचतं, काही चढ भाग असेल तिथून पाणी खाली उतरतं. तर मग त्यामध्ये कसं होतं की पाणी कास्तकाराला जास्त लागतं. जर लेझर लेवलच्या माध्यमातून आपण जमिनीला शेतकऱ्यांनी समांतर केलं तर त्या समांतर केल्यामुळे काय होईल की शेतकऱ्याचं पाणी वाचेल, त्याला जे लागणारं पाणी आहे ते वाचेल. त्यानंतर त्याचं जे शेतीमध्ये लावलेलं उत्पन्न आहे त्या उत्पन्नाला सर्व ठिकाणी समांतर पाणी मिळेल. समांतर पाणी मिळाल्यामुळे काय होईल की त्याचं जे उत्पन्न होईल शेतीमधून ते त्याला जास्त मिळेल, म्हणजे आधी जे त्याला उत्पन्न मिळायचं त्यापेक्षा थोडी त्याच्यामध्ये वाढ होईल उत्पन्नामध्ये. अशा प्रकारचं या लेझर लेवलचं काम आहे पूर्ण. आता आपण समोर याचा डेमो बघूया कशा प्रकारे हा दुसरं सर, याला आपण जसं या सेन्सर जो दिलेला आहे, त्या जो रिसिव्हर दिलेला आहे यामध्ये सिग्नल दिलेले आहे. याच्यामध्ये 3 सिग्नल दिलेले आहे. एक मध्ये जो आहे तो ग्रीन सिग्नल आहे, वरती रेड सिग्नल आणि खाली रेड सिग्नल आहे. या सिग्नलचा वापर काय असतो की जो वरचा सिग्नल रेड जर तो लागलेला आहे तर या बकेटला खाली करायचा आहे डिस्टन्सनुसार, आणि जर समजा खालचा रेड लाईट लागलेला आहे तर या बकेटला वर घ्यायचा आहे, आणि जर मध्ये ग्रीन लागलेला आहे तर तो आपल्या समांतर पातळीमध्ये आहे हे आपल्याला कळतं.
चालू आहे.
अशा प्रकारे आहे ते.
ते पॅनलवर तिथे दिसेल का?
पैनल पे भी दिखता है, पैनल पे भी दिखता है, इस पे भी दिखता है.
पॅनल पर पण दिसते याला.
एक एरो डाउन है तो मतलब बकेट को डाउन करना है, नीचे का एरो ऊपर की तरफ जो दिखाता है तो बकेट को ऊपर करना है.
हाँ हाँ,
और
नहीं, उसको ड्राइवर के लिए वो पैनल पे इजी रहेगा ना उसको देखने के लिए.
हाँ, दोनों है, पैनल पे भी है और बकेट को विनोद ये नहीं बताया, ऊपर नीचे मैनुअल भी होता है जो
हाँ
हा मॅन्युअल,
स्टेयरिंग से है,
हाँ
इससे मॅन्युअल
कंट्रोल पैनल से भी बकेट को ऊपर नीचे कर सकता है ऑपरेटर.
एक टाइम करना पड़ता है हर बार, मतलब वो रेड ग्रीन रेड ग्रीन होता है.
ये सर कैसा जैसे राउंड मारते हैं तो एक बार राउंड मार के एक लेवल कर दिया तो वापस जब दोबारा राउंड जाता है तो उसको वो दिखा देगा कि अंडुलेशन है, हाइटेड है, तो फिर वो डाउन करके सेकंड राउंड में फिर वो ऐसा करेगा.
हाँ. सर. हम्म, हम्म.
तो क्योंकि कहीं ऊंचा कहीं नीचा है तो एक दो राउंड मारने के बाद जहाँ जहाँ वो एरिया कवर करते जाएगा, आगे बढ़ते जाएगा राउंड में, तो वैसा उसको दिखाते जाएगा कि उसको डाउन करना है या अप करना
हो हो, एक एकड़ को कितना टाइम लगेगा इसमें लेवलिंग?
है.
2 तास लागतात सर.
एक अगर सर उसको कल्टीवेशन और रोटावेटर बराबर से किया हुआ है
2 तासात.
ऑलरेडी आहे.
हम्म.
तो एक एकड़ को 1 से 1.5 घंटे में हो जाता है और एक एकड़ को तकरीबन एक 4-1 लीटर लगता है डीजल कंजम्पशन.
तर ही आयडियल सिच्युएशन आहे का लेवलिंगसाठी? ही लँड आता सध्या
हम्म.
रोटावेटर करून पाहिजे म्हणतो ना.
इसको
नांगरून रोटावेटर केल्यानंतर मग ते थोडंसं
कल्टीवेटर करके रोटावेटर नहीं किया है, इसको एक और थोड़ा प्रोसेस करते तो सॉइल लूज आ जाती है.
लूज आणि फ्रायल पाहिजे.
बेसिकली क्या होता है कि कल्टीवेशन से नीचे की मट्टी ऊपर हो जाती है,
हां, महत्वाची गोष्ट तीच.
नांगरणी नांगरणी केलेलं
नांगरनी, और उसके बाद रोटावेटर से सॉइल लूज हो जाती है, तो उसको थोड़ा फ्री मूवमेंट हो जाता है ये लेवल करने के लिए.
ते इझी जातं.
इसका ये मतलब डोजिंग का भी काम कर देती है और सेम लेवल जो मेंटेन करना है जिसके लिए दोनों दोनों पर्पज हो जाता है.
बरं, डेमोसाठीच आहे सर, कारण शेत जमिनी खाली नाही आहेत ना आता.
अभी कर सकते हैं उसका. नहीं होते ना सर.
याच्यामध्ये आपण मॅन्युअली पण करू शकतो. आपल्याला लेझर विदाऊट लेझर जर चालवायचं आहे तर मॅन्युअली पण आपण याला करू शकतो.
डोजिंग
एक उदाहरणार्थ जसं आपल्या इथे गड्डा आहे खूप आणि तिकडून आणून माती इथे टाकायची आहे, ते पण काम आपण याने करू शकतो.
करू शकतो.
लागतच नाही.
करना झूम करना. जागा लावायची बाकी राहिली त्याची का? हम्म?
लागलाय, लागलाय तिथे, तिथे लागलाय ना.
हम्म? हम्म.
आपल्या इथे काय करते?